बाबांनो, एकतीस डिसेंबर जवळ आलाय, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. तुम्ही पार्टी करा, दारू प्या, गटारीत लोळा, पडा, काही करा, पण दारू पिऊन गाडी चालवू नका. कारण भलेही तुमचा जीव तुम्हाला प्रिय नसेल, तुमचा जीव तुम्हाला प्रिय नसेल, पण तुम्ही गाडी दारू पिऊन गाडी चालवताना समोर एखाद्याला जर तुमच्याकडून ठोकलं फिकलं ना, तर त्या बिचाऱ्याचा विनाकारण जीव जाईल. कारण त्याचा जीव त्याला प्रिय असतो, त्याच्या डोक्यावर कुटुंबाचं ओझं असेल, कारण तो कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी बाप, कुणाचा तरी मुलगा असेल. आणि तुमची जी ही मस्ती असती ना की एकतीस डिसेंबर आहे, दारू प्यायची, पार्टी करायची, मस्ती घालायची आणि अफाट वेगानं गाडी चालवायची. मग मस्ती तुमची, माज तुमचा, पण हकना हलाल तिसऱ्याचा कुणाचा तरी जीव जायला नको. कारण एखादा बिचारा बाहेर पडतो म्हणजे ऑफिसला असेल ना, कुठं ना कुठं काबाड कष्ट करायला गेलेला असेल, आणि तुम्ही असं दारू पिऊन पार्ट्या करून वेगानं गाडी चालवायला जाचाल आणि त्या बिचाऱ्याचा जीव जाईल. ठीक आहे, तुमच्यावर केस होईल, आमकं टमकं काय भलं होईल, चार दिवसात सुटून याचाल, पण तो समोरचा गेलेला व्यक्ती पुन्हा माघारी येणार नाही. एखाद्याच्या कुटुंबाचा आधार गेलेला तो आधार वापस येणार नाही. कारण तुम्हाला काही जरी झालं, तुम्हाला काही जरी झालं तर ती चुकी तुमची असणार आहे की तुम्ही दारू पिले, तुम्ही मस्ती घातली आणि तुमच्या चुकीमुळं तुम्हाला झालं, पण समोरच्याची काही चुकी नसताना विनाकारण त्याला शिक्षा भोगावी लागेल. म्हणून सांगते की कारण तुम्ही दारू प्या, मजा करा, तुम्हाला काही मी पैसे देणार नाही, पण मी फक्त ह्याच्यासाठी सांगायले की तुमच्या एका चुकीमुळं कुणा कुणाचा तरी विनाकारण जीव जायला नको. कदाचित तुम्हाला तुमच्या घरच्या लोकांची किंमत नसेल किंवा तुम्हाला पैशाचा माज असेल, तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट असेल, तुम्ही बिघडलेल्या आईबापाचे काय म्हणतात ना, बिघडलेले लेकरं असाल, म्हणून ते तुम्हाला बंधनात ठेवत नसतील की बाबा दारू पिऊन गाडी चालवू नको म्हणून. पण जो समोरचा व्यक्ती असतो ना, त्याला आयुष्य जगायचं असतं, त्याला त्याची किंमत असते, त्याच्यावर त्याच्या कुटुंबाचा भार असतो, म्हणून तो मेहनत करत असतो. पण तुमच्या चुकीमुळं त्याची शिक्षा त्याच्या कुटुंबाला भोगावी लागेल, त्याला स्वतःला भोगावी लागेल, त्याला चार दिवस जगायचं ते गमवून बसावं लागेल. म्हणून मी ही एकतीस डिसेंबर यायच्या आधीच व्हिडिओ काढत आहे की तुम्ही दारू प्या, गटारीत लोळा, कपडे घाण करा, काही करा, कारण तुमचा पैसा आहे, तुमच्या पैशाचा माज तुम्ही करताय, तुम्ही कमवताय. फक्त दारू पिऊन गाडी चालवू नका, जेणेकरून त्याचे परिणाम समोरच्याला भोगावे लागतील.
कारण त्याच्यात ह्याच्यात त्याची काहीच चुकी नसणार आहे. त्यामुळं परत एकदा सांगते की बाबांनो, तुम्ही दारू प्या, गटारीत लोळा, काही करा. आणि ज्यांना ज्यांना राग आला माझ्या ह्या व्हिडिओचा त्यांनी निवांतमध्ये कुत्र्यासारखं भुंकायला माझ्या व्हिडिओ खाली या. मला काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण मी तुम्हाला ओळखत पाळखत नाही. पण फक्त त्याच्यात तुम्ही तुमची अवकात दाखवचाल की मी खरंच दारू पितोय ना असं करतोय कमेंट केल्यानंतर. कारण राग कुणाला येतो माझ्या व्हिडिओचा की सत्य परिस्थिती त्यांच्याशी निगडीत असते, अशा लोकांना राग येतो. त्यामुळं.